नमस्कार सर्वांना. आज आपण नाम हा व्याकरणातील प्रकाराचा अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम त्याची व्याख्या आज आपण पाहणार आहोत. प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली जी नावे आहेत त्यांना व्याकरणामध्ये आपण नाम असे म्हणत असतो. साधारणतः आपल्या आसपासचे जेवढेही काही वस्तू असतील, पदार्थ असतील, माणसांची नावं असतील, त्यालाच आपण नाम असे म्हणत असतो. तर मग झाड, आरोही, फडा, अनुराग, गोष्ट, नदी, पूर, पुस्तक हे शब्द जे आहेत ही सगळी नावेच आहेत. देव, शाळा, साखर, वामन, हरी, मुलगा, चेंडू, कागद, पुस्तक, पेन्सिल, नंदन, अप्सरा, धैर्य, गोडी हे जेवढी पण मी आता शब्द वाचलेत हे सगळे शब्द म्हणजेच काय आहेत? नामं आहेत. तर नक्कीच मुलांनो तुम्हाला नाम म्हणजे काय हे कळलंच असेल. आता पुन्हा आपण नामाची आणखीन काहीतरी व्याख्या बघूयात. वेगळ्या शब्दात सांगायचं झालं तर असं म्हणता येईल की एखाद्या व्यक्तीचं नाव किंवा एखादा प्रत्यक्ष किंवा काल्पनिक पदार्थ, प्राणी यांचा गुणधर्म आपल्याला जेव्हा याच्यातून बोध होतो त्याला व्याकरणामध्ये आपण नाम असे म्हणत असतो. मित्रांनो, आज आपण नामाचा जे काही प्रकार आहेत त्यांचा अभ्यास करूया. सर्वप्रथम जे नाम आहे ते म्हणजे सामान्य नाम, दुसरं म्हणजे विशेष नाम आणि तिसरं म्हणजे भाववाचक नाम. तर नामाची ही एकूण तीन प्रकार आपण पाहिलेत. सर्वप्रथम सामान्य नाम म्हणजे काय? एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मांमुळे त्या वस्तूचा सर्वसामान्य ज्याला जे काही नाव दिलेलं असतं ते म्हणजे सामान्य नाम, त्याला असं आपण म्हणत असतो. सामान्य नाम हे त्या वस्तूच्या जातीला दिलेलं एक नाव आहे. उदाहरणार्थ मुलगा, लेखणी, घर, शाळा, नदी, अप्सरा, राक्षस इत्यादी. विशेष नाम म्हणजे काय बघूयात आता. विशेष नाम म्हणजे ज्या नावाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा मग वस्तूचा जेव्हा बोध होत असतो त्यालाच आपण विशेष नाम असे म्हणतो. उदाहरणार्थ रामा, हरी, आशा, हिमालय, गंगा, भारत, स्वर्ग, नरक इत्यादी. मग ही जेवढी पण नावं आहेत ही विशेष नामे आहेत.
भाववाचक नाम म्हणजे काय? ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला आपण भाववाचक नाम किंवा त्यालाच धर्मवाचक नाम असे देखील म्हणत असतो. उदाहरणार्थ धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी, आनंद, सौंदर्य ही सगळी भाववाचक नामाची उदाहरणे आहेत मुलांनो. पदार्थांचा गुण किंवा धर्म हा स्वतंत्र किंवा वेगळा असत नाही. तो कोणत्याही जड वस्तू अथवा व्यक्तीच्या आश्रयाने दिलेला असतो. अशा पद्धतीने आज आपण नामाच्या प्रकारांचा अभ्यास केला आणि नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधून एक महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल.